फडणवीसांचा प्रचाराचा धमाका सुरू आहे. एकट्या देवेंद्र फडणवीसांच्या शंभराहून अधिक सभा पूर्ण झाल्या. लोकसभा निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीसांचा प्रचाराचा धमाका सुरू आहे. एकट्या देवेंद्र फडणवीसांच्या आतापर्यंत शंभराहून अधिक सभा या पूर्ण झाल्या. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण ज्याप्रमाणे क्रिकेटर लोक आपली सेंचुरी पूर्ण करत असतात त्याचप्रमाणे आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभेची सेंचुरी पूर्ण केलेली आहे. आपण बघितलं लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं प्रचार सभा या सर्व ठिकाणी सुरू आहेत. त्यात आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सभांचं शतक हे पूर्ण झालेलं आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर फडणवीस यांनी प्रचार सभेला आपली विदर्भामधून सुरुवात केली आणि आज पुण्यामध्ये आपण बघितलं तर चौथ्या टप्प्यातील मतदान हे सोमवारी पार पडणार आहे. पण आज तिकडची तोफा या थंडावल्या गेल्या आणि त्यामध्ये फडणवीस यांनी पुण्यामध्ये सभा पूर्ण करून सेंचुरी ही पूर्ण केलेली आहे.
जी
आणि आता आपण बघितलं तर पाचव्या टप्प्यातील मतदान हे सुरू म्हणजे प्रचाराला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर फडणवीस यांच्या अनेक सभा या सहा मतदारसंघामध्ये देखील मुंबईमध्ये होणार आहेत आणि अनेक सभा या फडणवीस यांच्या होणार आहेत.
जी
आणि आपण बघितलं तर वाच फडणवीस Devendra Fadnavis यांनी सेंचुरी पूर्ण केलेली आहे.
ठीक आहे,
सदन सभे पूर्ण आपल्या ज्या सभा आहेत त्या घेऊन त्यांनी आपली सेंचुरी पूर्ण केली आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर Devendra Fadnavis यांनी Maharashtra मध्ये नव्याण्णव सभा घेतलेल्या आहेत. तसंच आपण बघितलं तर केरळमध्ये एक सभाही घेतलेली आहे आणि एकूण या शंभर सभा आज फडणवीस यांनी शतक पूर्ण केलेलं आहे.
ठीक आहे, नक्कीच धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.